Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear
इकडं खायला पण सुरुवात झाली आणि मला कोण खाऊ घालेल? खूप दिवसांनी चपात्या करताना कसं वाटतंय मग?
छान छान.
मस्त वाटतंय का?
हा, कधी नवत करायला छान वाटतं ग.
आणि मी आहे ना थोडीशी फ्रेश झाली. खरं तर आज आहे ना मला दमल्यासारखंच झालंय, कारण एवढा ढगा डोंगर चढून आली उतरली, त्यामुळे मी ना जरा दमली आहे. त्यामुळे पूजाने स्वयंपाक केला आहे आज सर्व काही, म्हणजे भात चपात्या तिनेच केल्या. राहुलला आहे ना भाजीचं पार्सल मागवायला पाठवलंय, हॉटेलला गेलाय राहुल, तो पण येईल थोड्या वेळात. आता आम्ही ना जेवण करून घेऊ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. हा व्हिडिओ चोवीस फेब्रुवारीचा आहे. हॅपी बर्थडे कर ना मला, कर ना.
थंडी वाजू राहिली ग. असं कर ना, बाय बाय इकडे पाय, माग कर ग हात.
असं असं कर ना.
हॅपी बर्थडे तू कर, तू कर अशा कर ना, तू कसे कर ना, कर ना.
पहिल्यांदा आजीने मला हॅपी बर्थडे विश केलं. तू कर, चाल तिकडचा हात घे, कर. असं तोंडात नाही घालायचं, असं नाही घालायचं, सर्व नाव ठेवतील आपल्याला. कर कर असं हॅपी बर्थडे कर, नाही घालायचं.
लय गारवा आहे बाई, नुसती थंडी वाजू राहिली.
अंशू पण आली मला भेटायला, मी घरी नव्हते ना. अंशूच्या पप्पांचे भरपूर मला फोन आले, पण मी गेली होती ढग्या डोंगरला, तू नाही आली. अगं आम्हाला काय माहिती तू येशील, तू आली असती, आली असती, तू एवढी वरती चढली नसती.
आले असते ना तुम्ही सगळे रिक्षाने होते म्हणलं, चढले असते वजे वजे.
अगं अचानक आम्हाला कॉल आला तर चंदा मावशीचा, अचानक निघाले मी, मला खूप दिवसांपासून जायचं होतं.
तुम्ही ते म्हणले असते ना का रिक्षाने चालले सगळे, तर मग काढले असते आपण गाडी, घरातच होता तो.
हम्म. मला ना ढगा डोंगरची यात्रा पाहायची होती, खूप वर्षापासून मी गेलीच नव्हती. मग आज त्यांनी सहज कॉल केला, म्हटलं बाई मग येते ना, मला <laughs> जायचंच होतं.
मग बरं झाले की नाही, चांगले. तळी भरायची असेल, आमची भरायची आहे अजून.
तळी भरली,
सर्दी झाली का? गोळ्या बिळ्या नाही घेतल्या का?
घेतली ना गोळी.
मला इन्फेक्शन होईल बरं का.
हे द्या ना.
देऊन द्या मला.
द्या थोडं थोडं.
कशी दिसते माझी साडी?
Birthday girl म्हणून
एकदम छान मस्त आहे, कलर छान आहे.
छान छान
काय बर्थडे गर्ल
चांगली दिसते ना?
असं आहे का?
म्हणून चांगलं.
हा, बर्थडे गर्ल.
एवढा असाच कलर दिसतो. थोडा नंतर
चला
कोणत्या? तुम्ही आणि गायत्री बस.
इथं बसू का मी?
गायत्री इकडे घेते का?
नंतर वेगळा दिसतो.
भरपूर सारे पाहुणे आले, फॅमिली आली आमची, पाहुणे नाही आहे, घरचीच फॅमिली आहे सर्व काही.
हो का?
हा
केक.
अंशू व्यवस्थित
आणताय का पूजा केक?
मामी, तुमचा केक.
हा कोणाचा आहे?
आमचा.
मामाने आणलाय का? सागर दादाने आणलाय का?
अंशू, तुला केक नाही द्यायचं बरं का अंशूला.
आशू ये माझ्या शेजारी चाल. इकडे ना केक कापायचा. चल, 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 शिव ये, शिव ये तू पण.
आता मी
एक तिकडून.
मी इकडं.
ए, हा, एक, एक, एक.
इथं ठिकाण शिव इथं बस.
पाहिलं ना शिवला कसं येऊन दिलं, दादाने येऊन दिलं नाही का तू?
त्याला नाही का लास्ट बॉक्स त्याला ना त्याच्यावर नाव टाक.
ताट नको ओवाळायचं लहानपणी सारखं
म्हणे तुला इंग्रजी येतं का?
<laughs> खरंच ना.
ओवाळायला नाही ना, फक्त कापायचंय.
नाही. जेमच्या गोळ्या, जेमच्या गोळ्या. हा.
ए खूप बापरे, एवढे सारे चॉकलेट.
अंशूला एक पण
शिव
शिव
नको देऊ.
माग बस.
ते हे सरकू, ए शिव हे सरकू नको,
पडल ते सर.
पडल पडल पडल.
हे नाही सरकवायचं बरं का बाळा.
सरकतो ना.
जेमच्या गोळ्या.
ए एवढे कॅडबरी हे कोणाला?
हो.
मला.
<laughs>
माझा बर्थडे. बर्थडे कोणाचा?
आत्ताच मग आतुला चॉकलेट आतुला.
मग मला एक पा, ऐक, मला एक पा देशील ना मग तुला कॅडबरी ही. मग कधी पा देणार आहे?
मग एक पा दिलं का एका पाला एक चॉकलेट तुला.
पा कधी देणार आहे मला? द्यायचा.
ती ती एखादी घेऊन टाकेल बरं का.
एक साईड.
आणि आमचा शिव पण, शिव तुला हा ना तुला हे नाही ना?
नाही मला. हा.
हा तुला तो
नाही मला हा.
ए दादू, शिव खाली बस.
बरं नको कापू तू बस.
कापल्यावर कापल्यावर.
ती उठती. आता मी थोडस पुढे घेऊ का असं?
तुला असं दाबू बघावं लागेल. लईच उठले तो.
काडी पेटी हो. अंशू हा तू कापायचा असा. हं.
मी.
थांब आता हे पेटावल्यावर.
शिव थांब, त्याला धक्का नको देऊ.
शिव तू हे हातात. हा थांब. शिव आणि मी पिवळा कापणार आहे, अंशू चॉकलेटचा कापणार आहे.
नाही, मला हा कापायचा आहे.
कोणता?
हा.
हा बरं ठीक आहे, हा आधी कापतो आम्ही.
अरे कापलं तरी तुलाच भेट.
मग
तुम्ही
हा हा.
कोणता? हा कापू, हा कापू, हा नको कापू. मग हा कोण कापणार?
हा मी कापता.
तू कापणार.
काप काप.
बरं चॉकलेटचा केक आहे ना, अंशू कापणार आहे.
कमी कर ना आवाज.
जाऊ दे अंशू लहान आहे, आपण हा कापू.
असणार.
हं, लाव रे तू लाव.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday dear. Happy birthday.
इकडे खायला पण सुरुवात झाली. आणि मला कोण खाऊ घालेल?
तुला
मला मला
आतुला खाऊ घाल, आतुचा बर्थडे.
आई ग, हा तुला खाऊ घाल.
हा आता तुम्ही का
अरे व्हेरी गुड.
ती कॅडबरी खाऊ घाल ना अंशू.
आता अंशू तू का
ना तुला खाऊ घाल ती कॅडबरी.
ती आता कॅडबरी घेऊन
आता आता आतुला खाऊ घाल ना.
हम्म. तू खाय, तू खाय आता, तू खाय, खाय तू.
चला इकडे या आता दोघं पण चला.
अंशू तू मला कॅडबरीच नाही दिली का?
आता खाऊन झाली ना. ते असं झालं तर कधी पहिले
अगं चाल ना इकडे आता.
खाय खाय बस इथंच बस.
बाकीच्यांना फोटो काढायचे ना. ओ या ना शिवचे पप्पा.
नाही नाही बस बस ते घे ग यांचे.
तुझा फोन दे.
चॉकलेटचा केक कोणी आणला ग? लय भारी आहे तो.
एक मिनिट इकडं.
खाऊ का? का तुला खायचंय?
खूप चॉकलेट खाल्ले तिला.
आता
एक तू एक ती.
विषय जाते बरोबर.
घे खाऊन. ए काय ग, केक खायचं तुला? केक खायचं.
केक अजिबात नको,
जाऊ अर्धे द्या.
फक्त तोंडासमोर चॉकलेट धरा.
थांबा ना.
अगे ही घे ना तू.
नको.
हे छोटं घाल ना इथं.
ठीक आहे, घे ग दोन्ही मिळून.
अंशूच चाललेलं आहे खायचं मस्त काम.
बस बस.
चला घ्या खाऊन,
ए घे खाऊन.
तिचं लक्ष होतं चॉकलेट.
धर
घ्या खाऊन.
पूजा पूजा वय तुझं
नाही, घे घे खाऊन घे.
हीच सर्वांनी वरवण्याचं.
घे खाऊन तू.
अंशाच्या हातात आहे.
पकडे
दे.
हीच घाला ना, अहो हीच घाला ना.
नका नका थांबा.
अंशू त्याच्यातल्या त्या चॉकलेट निवडून निवडून खाते.
तुम्ही फक्त कॅडबरी खाल्ल्या, तुम्हाला आता केक खाऊ घालतो आता.
ओ केक नकाच मला.
हा ते अजून त्याच्यात नाही आला. आता हा घे.
ती क्रीम नका घालू, एवढी क्रीम नाही, क्रीम नाही आवडत मला.
हे काय, हे काय इकडे पाव आहे.
नाही हो, क्रीम नाही आवडत मला.
लावू नका बरं का.
लावू नका बरं का, अजिबात लावू नका, लावू नका मला.
मला वाटत होतं.
बस बस बस.
हम्म थोडस लावून घे का नाही?
हम्म
नाही गरज नका.
हा कपाळ थोडासा असता का लावला असता कपाळ असते का जरा.
है ना, गाजर ना.
नको नको.
ए फोटो नाही आणायचे.
हम्म अंशू हे खाय ना, मागे खाय ना.
मम्मी समोर बघ.
अंशू फक्त चॉकलेट लागतंय.
अंशू तुझा बर्थडे कधी आता?
बाय.
झाला झाला.
कपड्याला हात पुसू नका.
खाऊ नका, इकडे द्या.
अगं अंशू एक एक कॅडबरी संपू राहिली सगळ्यांनी घ्या उचलून.
एवढं नाही खायचं नाही. एवढी लोक खाऊ ग.
अंशू पण कोणती
नाही नाही, राहू द्या.
अजून घे
त्याची काढू असं होता असं
अंशू.
ये का
तिला उठव आता.
अंशू इकडं.
अंशुला कॅडबरी नको दे बरं का, दात जातील तिचे.
शू शू आणि इकडे दे.
रात्री सर्वजण मला बड्डे विश करण्यासाठी घरी आले होते. सागरने आणि अर्चनाने छान असा मस्त पायनॅपल फ्लेवरचा केक आणला होता. आई पण आली होती, वडील काय आले नाही कारण ते ना बाहेर गेले होते, जागरणाचा कार्यक्रम होता कुठेतरी त्यामुळे. आणि जावयांनी पण मस्त कॅडबरीचा केक आणलेला होता. तर त्यांना माहिती होतं मला किटकॅट कॅडबरी खूप आवडते, त्यामुळे त्यांनी तो बनवायला लावला होता तसा. तर चला आता आमचं birthday celebration असं घरातल्या घरात साध्या सिंपल पद्धतीमध्ये छान झालं, पण खूप मज्जा आली अंशूची. आणि सर्वांसाठी राहुलने ना मग आईस्क्रीम मागवले, कुल्फी, क-, आईस्क्रीमचे कोन. तर अंशूला आहे ना जे शिवने घेतलं ना तेच लागतं. शिवने कुल्फी घेतली ना तर अंशूला पण कुल्फीच लागत होती. तर तिला कसं तरी समजवलं अर्चनाने, कारण कुल्फी ना फक्त दोन तीनच आणलेल्या होत्या. मग तिने कोन घेतला खायला आणि छानपैकी सर्वजण आता आईस्क्रीम खाताय, थंडीचं ते पण. अंशू, अंशू कोण कसा आहे, कसा आहे कोण, भारी आहे ना?
संपला आता, संपला. एकदम छान आहे है ना?
फेकू का?
नाक पाय नाक.
जायसाठी एवढं कोण अंशू?
मला म्हणले असते मी गेलो असतो, घेऊन आलो असतो.
अंशू इकडे पाय.
तिरपाय मम्मी फोन.
हम्म. आईस्क्रीम खायला या. बरं बरं, तू खाय आधी मग.
दे ना आम्हाला. दे का थोडस.
बाथरूमला जाऊन.
Anshu bye bye,
उशीमध्ये ना सगळं तेल सांडलं.
परत ये बर का.
उशीवर सगळं तेल सांडलं.
अरुण आत्तूचा बर्थडे, अरुण आत्तूचा बर्थडे ये.
ते उशीवर एखादं फडकं टाका काढलेलं आणि मग डोकं ठेवा आणि हे सफेद शर्ट पहिले काढा, कॉलरला लागलं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हां हां bye bye, good night.
तो कोण नाही.
Good night Anshu, good night.
Good night बोल ना तुला. Sweet dream, take care.
हां थंडी वाजती, जा आता पटकन घरी बर का. चला आता आहे ना भरपूर उशीर झाला आहे, सर्वजण गेले घरी आणि आता आम्ही पण झोपून घेणार आहे. मी पण आज जरा दमलेली आहे. माझं छोटंसं birthday celebration कसं झालं नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.